सर आज हायकॉर्टान एक पेटिशन आशिले स्मार्ट सिटीच्या संदर्भात आणि तातून विषय आशिल्लो की डेडलाईन थर्टी फस्ट मेचो एक डेडलाईन विषय चालू असे झालं ते एक विषय म्हणजे आम्ही कोर्टात सांगिले की रोड्स जे ओपन केल्या म्हणजे खडले आणि गावां चालू असतात पण रोड्स आम्ही ऑपरेशनल करतले म्हणजे लोकांक यूज करत ऑपरेशनल करतले एक स्टेटमेंट केला त्याच्याबरोबर आम्ही असे सांगितले की कामां जी कंप्लीट करण्याची डेडलाईन आता पण ती थर्टी फस्ट मे मेन आशिली आणि गव्हर्मेंटानुय सांगिले की ते कंप्लीट करता म्हणजे दोन विषय आशिले टोटल प्रोजेक्ट आणि रोड ऑपरेशनलायज कसे करषयाचे व जे आर्ग्युमेंट झाले ते आर्ग्युमेंट्स कंप्लीट झाले आसपास पण कोर्टान आता इत सांगला फाल्या केस द की स्ट्रेच वाकुल सर्कल अप टू एसटीपी या स्ट्रेचचा जो रोड असा पण ते काम कंप्लीट कर तो टाइमलाइन केन्ना कंप्लीट जात फुल्ली रोड सामको फंक्शनल एंड ऑपरेशनलाइज एज वेल एज कंप्लीटेड कितले तारीख मेन जातलो ही फाल्या कोर्टान डेडलाइन डेडलाईन दिवपची आता पार चार्ट दिवप सो लागून केस फाल्या दौरली कोर्टात दुसरे विषय आशिल् कॉन्ट्रेक्टच्या संदर्भात हां तर कोर्टान असं म्हला की काँट्रेक्टाप्रमाणे काम कॉन्ट्रेक्टर कंप्लीट कर ही माहिती कोर्टात दिवस आणि ती ती माहिती बाकीच्या कॉन्ट्रॅक्टा संबंधी आम्ही फुडल्या आठवड्यात बी कोर्टात दितले पण फाल्याची जी तारीख ठरल्या फाल्या जी तारीख दिल्या कोर्टात ही फक्त ह्या विषयाचे काकुलो सर्कल टू एस टी पी या एरियाचे काम केन्ना कंप्लीट